सर इकडे. मुद्दाम करतो. सर या पुढे. या, हळूहळू या.
लोकेश.
सर, मागे ना जरा. हो, मागे जरा. सर, बसा गाडीत.
आपण आपल्याकडे जे नोकर कामाला आहेत त्यांचं आपण पोलीस व्हेरिफिकेशन करून घ्यायला पाहिजे. आम्हाला नंतर अशी माहिती मिळाली की याच्यावरती ऑलरेडी दोन गुन्हे दाखल आहेत. जर पोलीस व्हेरिफिकेशन झालं असतं, त्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत ही गोष्ट समजली असती तर कदाचित त्यांनी त्याला कामाला ठेवलं नसतं. आणि या नोकराने त्याला घरामध्ये घरकाम करत असताना त्याला चावी सापडली आणि ते चावी सापडल्यामुळे त्यांनी ही चोरी केलेली आहे. नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी खारघर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे सहा अन्वये चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. सेक्टर एकवीस मधील एका घरामध्ये त्या घरामध्ये घरकाम करणारा नोकर त्याने जवळजवळ बेचाळीस लाख साठ हजार किमतीचे हिऱ्याचे व सोन्याचे चांदीचे दागिने हा घेऊन तो फरार झाला होता. त्याच घरी तो काम करत होता. ही खबर मिळाल्यानंतर नऊ जुलैला आपण गुन्हा दाखल केला आणि तो जो आरोपी आहे त्याचा बॅकग्राऊंड चेक केला असता तो राजस्थान येथील त्याचा पत्ता मिळाला. त्यानंतरनं आमचे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कांबळे साहेब यांनी पी एस आय जाधव आणि त्यांच्यासोबत इतर तीन अंमलदार यांचे पथक तातडीने रवाना करून राजस्थान या ठिकाणी आमचे पथक गेले. सदर आरोपी हा सतत त्याचे लोकेशन बदलत होता. आमचं पथक त्या ठिकाणी त्याच्यावरती पाळत ठेवून होतं. त्यानंतरनं आम्हाला अशी माहिती मिळाली की तो हिमाचल प्रदेश या ठिकाणी गेलेला आहे. तर त्या ठिकाणी सुद्धा वपोनी कांबळे यांनी दुसरं पथक त्या ठिकाणी रवाना केलं आणि या व्यक्तीवरती पाळत ठेवून राजस्थानमध्ये याला पंधरा तारखेला आपण ताब्यात घेतलं. आरोपीला ताब्यात घेऊन जो पूर्ण मुद्देमाल आहे बेचाळीस लाख साठ हजार रुपयाचा, तो पूर्ण मुद्देमाल आरोपीकडं चौकशी करून तो पूर्ण मुद्देमाल रिकव्हर करण्यात आलेला आहे. शंभर टक्के याच्यामध्ये रिकव्हरी झालेली आहे आणि साधारणतः सहा दिवसामध्ये आपण आरोपी अटक करून हंड्रेड पर्सेंट रिकव्हरी केलेली आहे.